नमस्कार. वेश साधूचा पण काम मात्र पाहून तुम्हालाही बसेल धक्का. दुपारच्या वेळी साधूच्या वेशात आला आणि केला धक्कादायक प्रकार. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. अंगावर जरी भगवी कपडे परिधान केली असली तर त्याचा नक्की इरादा काय आहे हे जाणून घ्या की फक्त त्याचं दिसणंच साधूचं आहे हे ओळखणं सध्याच्या परिस्थितीला खूपच महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा आपणाला अनोळखी व्यक्तीपासून दूर राहण्याचा सल्ला घरातील वरिष्ठांकडून दिला जातो. आपण एखाद्याला संकटकाळी मदत करायला जातो आणि स्वतःच संकटात अडकतो. अशी बरीच प्रकरणं आजपर्यंत घडलेली आहेत. असाच प्रकार सध्या नवी मुंबईमधील ऐरोली या ठिकाणी घडला आहे. यामध्ये एका साधूच्या वेशात आलेल्या व्यक्तीनं एका तरुणाला काही क्षणातच लुटलं आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही बसेल धक्का. व्हिडिओमध्ये तुम्ही एक भामटा एका तरुणासोबत दिसत आहे. हा भगव्या वस्त्रातील साधू अवघ्या काही सेकंदातच समोरील तरुणाला मोहिनी घालून लुटत आहे. विशेष बाब म्हणजे हा सगळा प्रकार भर रस्त्यात सगळ्यांच्या समोर होत आहे. प्रथम या साधूनं रस्त्यावरून जाताना या तरुणाला अडवलं आणि काहीतरी त्याच्याशी बोलू लागला. त्यानंतर थेट तरुणाच्या खिशातच त्या साधूने हात घातला आणि खिशातून पैसे काढले. यावेळी सुरुवातीला तरुणाने विरोध केला, मात्र नंतर साधूने तरुणाला बोलण्यात गुंतवलं आणि त्याच्या हातात काहीतरी ठेवलं आणि पैसे घेऊन तिथून निघून गेला. हा व्हिडिओ रस्त्यावरील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून बऱ्याच नेटकऱ्यांनी अनोळख्या व्यक्तींपासून सावध राहिलं पाहिजे अशा कमेंट केल्या आहेत.